रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर बळी सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणजे कापूस व सोयाबीन अनुदान कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घोषणा केली होती की आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी पाच हजार रुपये देऊ भावांतर योजनेचे, जे की कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे कापसाचं व कापसाला व सोयाबीनला भाव कमी लागला, त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही कापूस व सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये देऊ अशी घोषणा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली होती. पण लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे राज्य सरकारला ते पैसे शक्य देणं झाले नाही. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हेक्टरी पाच हजार रुपये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो जी आर काढून एक महिना झाला होता, अद्यापही त्या जी आरची कुठेही घोषणा नव्हती, काही नव्हती, संमतीपत्र गोळा करणं चालू होते. पण शेतकरी बांधव मोठ्या चिंतेत होते की कापसाचं व सोयाबीनचं अनुदान येणार की नाही. पण शेतकरी बांधवांनो, कालच एक नवीन जी आर आला राज्य सरकारच्या माध्यमातून. त्या जी आरमध्ये नेमकं काय आहे, तर कापूस व सोयाबीनचं अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांसाठी येणार आहे, त्यासाठी पीक पाहणीची अट गरजेची आहे काय, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटांच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की जी आर नेमका काय आहे, तर या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर शेतकरी बांधवांनो, कापूस व सोयाबीन उत्पादकाचं उत्पादन उत्पादक शेतकरी बांधवांना अनुदान प्राप्त करण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, अनुदान ई पीक पाहणी गरजेचे आहे का, के वाय सी करणं गरजेचे आहे का, ते आपण या जी आरच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदा ई पीक पाहणीची अट ठेवली होती, पण परळी येथे झालेल्या कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलताना यांनी सांगितलं की ई पीक पाहणीची आता अट रद्द करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ई पीक पाहणीची अट रद्द केलेली आहे. आणि ते दुसरं एक म्हणजे महत्त्वाचं होतं संमतीपत्र. तर कृषी विभागाच्या माध्यमातून संमतीपत्र एक मागून घेण्यात आलेलं होतं की आपल्याला गा आपल्या गावामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केली होती त्या शेतकरी बांधवांच्या याद्या आपल्या ग्रामपंचायतच्या फलकावर लावल्या होत्या. तर शेतकरी बांधवांनो, त्या शेतकरी बांधवांकडून ई पीक पाहणीचे ई पीक पाहणी होती त्या शेतकरी बांधवांचे नावं आले होते आणि बहुतांश शेतकरी बांधवांचे नावंसुद्धा त्या यादीमध्ये आले नव्हते. पण आता ती ई पीक पाहणीची अट गरज नाही, संमतीपत्र फक्त भरून द्यायची गरज आहे. तर त्यानंतर आपल्याला ई के वाय सीसुद्धा करण्याची गरज नाही. ज्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी असेल, पी एम किसान योजनेचे पैसे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत गेले आणि ज्या शेतकरी बांधवांनी आताच नमोच्या किंवा पी एम किसानच्या पी एम किसान योजनेची वेबसा पी एम किसान व नमो शेतकरी योजनेची के वाय सी केलेली असेल त्या शेतकरी बांधवांना या आता पुन्हा के वाय सी करण्याची गरज नाही. तर फक्त आपल्याला एक कृषी अधि अधिकाऱ्याकडं हम सम ना हरकत प्रमाणपत्र, संमतीपत्र भरून कृषी अधिकारी यांच्याकडे द्यायचं आहे. तर हे शेतकरी बांधवांनो, हे पैसे डायरेक्टली शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर माहिती तर शेतकरी बांधवांनो, महाआयटीने तात्काळ वेब पोर्टल विकसित करून वरीलप्रमाणे प्राप्त झालेला डेटा तालुका स्तरावरून या पोर्टलवरून घेऊन तो प्रमाणित करून घ्यावायचा आहे. प्राप्त झालेल्या या माहितीचे आधार प्रमाणीकरण करण्याची कार्यवाही वेब पोर्टलद्वारे करण्यात येईल. त्यामुळे आधार क्रमांक बरोबर आहे की नाही हे, तसेच तो त्याच व्यक्तीचा आहे का हे खातरजमा होईल. फक्त शेतकरी बांधवांना आपल्याला संमतीपत्र भरून द्यायचे. त्या संमतीपत्रावर आपलं संपूर्ण नाव असेल, आधार क्रमांक बरोबर टाकायचा, मोबाईल क्रमांक बरोबर टाकायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आणि त्यानंतर आपल्याला तर आपण पी एम किसान व नमो शेतकरीचे जर पैसे असतील तर आपल्याला पुन्हा ई के वाय सी करणं गरजेची नाही. तर आता नेमकं हे अनुदान स आता आपण जर समजा एका शेतकरी खातेदाराकडे दोन हेक्टर सोयाबीन आणि दोन हेक्टर कापूस असं चार हेक्टर जर उत पीक असेल, पीक दोन हेक्टरच्या मर्यादित पाच हजार प्रति हेक्टर, दोन हेक्टरला मिळून वीस हजार रुपये. आता कापूस जर दोन हेक्टर भरलेला असेल, सोयाबीन जर दोन हेक्टर भरला असेल तर पाच पाच मिळून असे चार हेक्टरचे वीस हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कृषी सहाय्यक कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांना संपूर्ण कार्यपद्धती, वेब पोर्टलचा वापर इत्यादी अभिमुख देण्यात येईल. महाआयटीकडून तयार झालेल्या या पोर्टलवर संबंधित कृषी अधिकार सहाय्यकांना लॉग इन ॲक्सेस देऊन त्याने त्याद्वारे कृषी सहाय्यकांना त्या संबंधित गावचा डेटा माहिती भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येईल. कृषी सहाय्यक वेब पोर्टलवर शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि नाव आधारप्रमाणे माहिती प्रविष्ट करेल. सदर माहिती तालुका कृषी अधिकारी यांच्या लॉग इन पोर्टल यादृच्छिक पद्धतीने तपासली जाईल व कृषी अधिकारी यांच्याकडे पुढील कार कार्यवाही पोर्टलद्वारेच पाठवण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो, फक्त आपल्याला आधार का आधार नंबर बरोबर टाकायचा आहे, नाव गाव व्यवस्थित सर्व भरून द्यायचे, कृषी अधिकाऱ्याकडे संमतीपत्रचा फॉर्म फक्त भरा बरोबर भरून द्यायचा आहे. पण ज्या शेतकरी बांधवांना नमो शेतकरी व पी एम किसानचे पैसे येत नसतील त्यांना शेतकरी बांधवांना त्या शेतकरी बांधवांना फक्त के वाय सी करणं गरजेचे आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांची ई पीक पाहणी करूनसुद्धा आपलं जर नाव आलेलं नसेल तर शेतकरी बांधवांनो त्यांनासुद्धा या अनुदानाचे पैसे येणार आहेत. फक्त बँक खात्याशी आधार संलग्न असणं गरजेचं आहे. आधार संलग्न बँक खात्यामध्ये कापूसाचे व सोयाबीनच्या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, कालच राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन जी आर काढण्यात आला. त्या जी आरमध्ये हेक्टरी पाच हजार रुपयाचं अनुदान जो शेतकरी बांधव मोठ्या प्रतीक्षेत होते की कापसाचं अनु व सोयाबीनचं अनुदान कधी जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हे सर्व माहिती, सर्व डाटा राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा नवीन घेण्यात येत आहे. तर या डाटा घेण्यासाठी वेळ लागू शकतो. हे अनुदान लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जसे पैसे आपल्याला डायरेक्ट राज्य सरकारच्या माध्यमातून कोणतीही तारीख जाहीर करण्यात आली नाही, काही नाही, डायरेक्टली महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. तसेच हे पैसेसुद्धा <coughs> डायरेक्टली आपल्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी म्हणजे कापसाचं व सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचा जी आरसुद्धा निघालेला आहे. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधव, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.